एकदा Gautam Buddha कौशल राज्यात भ्रमण करत होते. एका गरिबाच्या कुटीवर पोहोचल्यावर त्या घराच्या मालकाने त्यांना भोजनाचे निमंत्रण दिले. भोजन केल्यानंतर Gautam Buddha कुटीच्या जवळील बागेत फिरू लागले. अचानक त्यांची नजर एका अशा ठिकाणी पडली जिथे ना एकही झाड होते ना कोणत्या प्रकारचे गवत उगवले होते. विचारल्यावर माळीने सांगितले, जेव्हा झाडे लावली जात होती तेव्हा एका मूर्ख मुलाने झाडे उपटून उपटून त्यांची मुळे मोजून मोजून त्यांना पाणी दिले होते. त्यामुळे सगळे झाडे मरून गेले होते. Gautam Buddha हसत म्हणाले, मूर्ख मुलाने पहिल्यांदा बाग उद्ध्वस्त केलेली नाही, त्याने पूर्वजन्मातही असेच केले होते. माळी आणि घराच्या मालकाने विचारल्यावर गौतम बुद्धांनी त्या मुलाच्या पूर्वजन्माची कथा सांगितली. काशीचा राजा बृहदत्तच्या राज्यात एकदा एक मोठा उत्सव होत होता. राजाच्या माळ्याची पण इच्छा झाली नगरात जाऊन तो उत्सव बघावा, पण त्याच्यावर झाडांना पाणी देण्याची जबाबदारी होती. तसेच वेलींनी भरलेल्या बागेची रोज देखभाल करत असे. त्याच्या अनुपस्थितीत बागेची आणि झाडांची देखभाल कोण करेल हा विचार करून त्याला त्याच्या माकड मित्राची आठवण झाली. तो माकड बागेत राहणाऱ्या माकडांचा सरदार होता. कधीतरी माळ्याची आणि माकडांच्या सरदाराची मैत्री झाली होती. त्याने माकडांच्या सरदारासमोर आपली समस्या मांडली आणि त्याला सांगितले, मित्रा, तू तुझ्या साथीदारासह एक दिवसासाठी या बागेचे सिंचन करशील का? मला एक अत्यंत महत्त्वाचे काम आहे, बाहेर जावे लागेल. माकडाच्या सरदाराने आनंदाने हे काम करण्याचे आश्वासन दिले. माळी निघून गेला. तेव्हा सरदाराने सर्व माकडांना बोलावले आणि समजावून सांगितले, हे बघा मित्रांनो, आज आपल्याला एक परोपकाराचे काम करायचे आहे. मोठ्या काळजी आणि शहाणपणाने सर्व झाडांना पाणी द्यायचे आहे. कोणतेही झाड पाण्याशिवाय राहू नये. ज्या झाडाला जितकी गरज आहे तितकेच पाणी द्यायचे, पण पाणी वाया घालवायचे नाही, नाहीतर पाण्याची अडचण होईल. माकडांच्या समजण्यापलीकडे होते की झाडांच्या पाण्याची गरज कशी मोजायची. त्यांनी आपल्या सरदाराला विचारले. तेव्हा त्या बुद्धिमान माकडाने उत्तर दिले, झाडे मुळांद्वारे पाणी पितात. काही झाडांची मुळे लहान असतात तर काहींची मोठी. तुम्ही असे करा की प्रत्येक झाडे आणि वेलींना उपटून त्यांची मुळे बघा. ज्या झाडांची मुळे जितकी खोल असतील त्यांना तितकेच पाणी द्या. सरदाराचे आदेश मिळाल्यावर माकडे भांडी घेऊन सिंचन करायला लागली. आता माकड म्हणजे माकडच. त्यांनी प्रत्येक झाड उपटून त्यांची मुळे मोजली आणि त्यानंतर त्यांना पुन्हा लावून त्यानुसार पाणी घातले. लवकरच त्यांनी सगळ्या लहान लहान झाडांना आणि वेलींना उपटले. या मेहनतीच्या कामात माकडे देखील पूर्णपणे थकून गेले होते, पण त्यांना हे समाधान होते की आज त्यांनी एक चांगले काम केले आहे. दुसऱ्या दिवशी माळी परत आला आणि संपूर्ण बागेचा विनाश पाहून डोके धरून बसला आणि खोल श्वास घेत म्हणाला, कुणीतरी खरेच सांगितलं आहे, मूर्ख मित्रापेक्षा शहाणा शत्रू चांगला. अकुशल आणि मूर्खाचा परोपकारही दुःखदायीच असतो. कथा संपवून Gautam Buddha हसत म्हणाले, आता तुम्ही समजला असाल की एक मूर्ख मित्रापेक्षा एक शहाणा शत्रू जास्त चांगला, कारण एक मूर्ख मित्राचे उपकारही आपल्याला दुःख देतो.
Gautam Buddha पुढे म्हणाले, या संसाररूपी बागेला एक चांगले जीवन जगण्यास योग्य स्थान बनवण्यासाठी अनगड आणि मूर्ख व्यक्तींची नव्हे तर श्रेष्ठ विचारांनी युक्त व्यक्तींचीच जास्त गरज आहे.